नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत 8 वर्षाच्या मुलीसाठी धोती. याची रिक्वेस्ट एका ताईंनी आपल्याला केली होती. तर ही पहा, ही मी साडी घेतलेली आहे. ही इरकल साडी आहे. साडी मी तुम्हाला आताच नवीनच आहे जी मी खोलून दाखवते आहे. साडीची क्वालिटी खूप छान छान आहे आणि ह्याला कांथा इरकल साडी असं म्हणतात. कॉटन सिल्क अशी मिक्स साडी आहे ही. तर हिच्यापासून मी एक 8 वर्षाच्या मुलीसाठी किंवा मुलासाठी तुम्ही ही धोती वापरू शकता. तर ही मी धोती घेते आहे. आता बघा, मी एक बाजूने मोजून घेते. ही टोटल मी 45 इंच मोजणार आहे. 45 इंच का, तर कमरेपासून त्या मुलीची उंची 30 इंच आहे खाली पायापर्यंत आणि त्याच्यामध्ये मी 15 इंच ॲड केले. असं करून मी 45वर मार्किंग केलेलं आहे. आणि आता हे कापड मी 2 फोल्ड करून घेणार आहे. हा व्हिडिओ थोडा स्पीडमध्ये आहे कारण साडी पूर्ण खोलून उघडायला खूप वेळ जातो आहे, म्हणून मी हे असं दाखवलेलं आहे. आता इथून मी स्लो दाखवणार आहे तुम्हाला. आता बघा, ते जे कापड मी 2 फोल्ड करून कापून घेतलं आणि आता 4 फोल्ड केलेलं आहे. आता इथे मी उंची टाकते बघा 30 इंच. ओके, उंचीला 30 इंच आहे आणि पूर्ण रुंदीला 45 प्लस 45 90 इंच असणार आहे. आता इथे मी 30 इंचावर मार्किंग केलं आहे आणि कट करून घेतलेला आहे. तो उरलेला भाग आपल्याला नको आहे. हे टोटल कापड आपलं 90 इंचाचं आहे. आता ह्याचे 2 भाग आपल्याला करून घ्यायचे आहेत ह्या कपड्याचे. एक बाजू आपली ओपन आहे, दुसऱ्या बाजूने आपण ते कट करून टाकूया. दुसरी बाजू ह्या बाजूने मी ते कट करून टाकते एक साईड. म्हणजेच हे 45-45 इंचाचे असे 2 भाग आपले तयार आहेत आणि उंचीला 30 इंच, कमरेपासून पायापर्यंतची उंची 30 इंच आहे अँकलपर्यंतची. परत एकदा मोजून दाखवते, 45 इंच आणि उंचीला 30 इंच, लक्षात ठेवा. 45 का, तर 30च्या निम्मे ॲड करायचे त्याच्यामध्ये 15 इंच. आता बरोबर ह्याचे 3 फोल्ड करायचे, 3 भाग झाले पाहिजेत. हे बघा, 3 भाग झालेले आहेत, काही मोजायची गरज नाही, आपल्याला तेवढं कळतं. आता हे 3 भाग आपल्याला झालेले आहेत. एक भाग आपण उघडूया, उजव्या बाजूकडचा ओपन केला मी. आता इथून खाली आपल्याला मधली उंची टाकायची आहे. मधली उंची ही सीटचा तिसरा भाग असतो नेहमी. आता सीट जर 26 असेल तर मधली उंची किती येईल, तर मधली उंची 9 इंच येईल. पण इथे मी 9 इंच नाही घेणार आहे, 2 इंच मी नेफासाठी सोडून देणार आहे. तर इथे मी 7 इंचावर, 7 ते 7.5 इंचावर इथे तुम्ही मार्किंग करा, कारण आपलं शिवणामध्ये पण जाणार आहे, म्हणून मी 7 इंच 7.5 इंचावर मार्किंग केलं आणि साईडने 1.5-1.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. ठीक आहे. आणि जे आकार काढून घेतला, उंचीला 7.5 इंच आणि बाजूने 1.5-1.5 इंचाने मार्किंग करून जे आकार काढून घेतलेला आहे. आता हे एवढं लांबून का दिसते, कारण हे मोठ्या मुलांचं आहे, त्यामुळे कॅमेरा लांबूनच मारावा लागतो, नाही तर अख्खं कापड दिसत नाही.
तर आता आपलं झालेलं आहे कटिंग. एक बाजूला जो कोना आहे उजव्या बाजूकडचा तो 4 इंचावर मार्किंग करायचा आणि कट करून घ्यायचा. आणि हे कापड बघा सुलटवर सुलट ठेवलेलं आहे मी, म्हणजे वरती सरळ बाजू आहे आणि त्याच्या अपोजिट खालच्या बाजूला पण सरळ बाजू आहे, सॉरी उलटवर उलट ठेवलेलं आहे हे कापड. ओके, आता एक कापड मी काढून घेतलेलं आहे. ह्याच्यातला जो मोठा भाग आहे त्याला प्लीट्स टाकायचे आहेत वरच्या बाजूला. वरच्या बाजूला प्लीट्स टाकायच्या आहेत आणि त्या प्लीट्स 7.5 इंचाच्या झाल्या पाहिजेत, ज्या आपल्याला जे आकाराला जॉईन करायच्या आहेत. बघा ह्या प्लीट्स आपण अशा इथे शिवायच्या आहेत, मशीनवर पण मी दाखवेन पुढे. ह्या इथे मी स्टिच मारलं की हा भाग उचलायचा, मोजून बघायचा आणि उचलायचा आणि जे भागावर टाकायचं, पण जाणार कुठे मध्ये, पण त्या मधल्या भागाला जॉईन नाही करायचं. हा वरच्या फ्लॅपला आपल्याला त्या प्लीट्स जॉईन करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर हा जो एक्स्ट्राचा पार्ट असतो त्याच्या निऱ्या पाडायच्या. आता हे सेम आपण आपल्या मशीनवर करूया. आता मी आधीच का दाखवलं, कारण मशीनवर एवढा मोठा व्ह्यू दाखवता येत नाही. आता मी काय करते बघा, काठाकडून मी प्लीट्स टाकायला घेतलेले आहेत वरच्या बाजूला. नेहमी लक्षात ठेवा, काठाकडून वरच्या साईडला प्लीट्स टाकायच्या आहेत. तुम्ही धोतराच्या बघितल्या असतील, जे रेड आपण आजोबा लोक धोतर घालायचे तर प्लीट्स वरच्या बाजूला असायच्या, खालच्या बाजूला प्लीट्स कधीच जात नाही. तर ह्या प्लीट्स एवढ्या टाकायच्या की त्यांची लांबी आपली 7.5 इंच झाली पाहिजे. आता ह्या प्लीट्स आपल्या टाकून झालेल्या आहेत. आता मी ते उचलणार आणि तो कुठे टाकणार आहे, मधल्या भागावर, पण जॉईंट त्या भागाला करायचं नाही आहे, आपल्याला ह्या वरच्या फ्लॅपला जॉईन करायचं आहे. ठीक आहे, बघा फक्त मध्यापर्यंतच जॉईन करायचं आहे वरच्या फ्लॅपला. आता तो मी प्लीटेड भाग त्याला जॉईन करून घेते. एकच टीप मारूया आपण, कारण नंतर परत डबल टीप येणारच आहे. झाले आपलं जॉईन करून, बघा हे असं दिसणार. आता काय करायचं आहे, जो खाली एक्स्ट्राचा कपडा उरलेला आहे त्याच्या मिऱ्या पाडायच्या आहेत, निऱ्या निऱ्या मिऱ्या काहीही. तर ह्या निऱ्या पाडते आहे मी, जेवढ्या काय होतील तेवढ्या, आणि त्या वरती जस्ट बॉल पिनने फिक्स करायचे आहेत. आपल्याला फायनल शिवून टाकायचं नाही आहे, ते नंतर शिवायचं आहे. आता मी हे बॉल पिनने फिक्स करते वरती. हा पहा, आपला हा एक पाय तयार झालेला आहे. ही धोतीचा एक वेगळा प्रकार आहे ज्याला पुढे दोन्ही काठ असतात आणि एक धोती अशी असते की एक काठ पुढे असतो आणि एक पाठीमागे असतो, जी आपली पारंपरिक धोती असते. आणि आता हा नवीन प्रकार आला आहे ज्याला दोन्ही काठ पुढे असतात. आता बघा मी दाखवते, जिथे आपलं जे भागाची शिवण आलेली आहे तो भाग सोडायचा आहे अर्धा इंच आणि मग आपली बॉलपिनने त्या मिऱ्या सगळ्या फिक्स करून टाकायच्या आहेत की त्या सुटू नये म्हणून.
आता बघा एक पाय आपला तयार झालेला आहे. असाच आता आपण हा आपला डावा पाय तयार झालेला आहे. हे बघा मी हात घालून पण दाखवते की कसा झालाय तयार. आता आपण ना उजवा पाय करायला घेऊया. आता बघा परत काठाकडून मिऱ्या वरती टाकायला जायच्या आहेत वरच्या बाजूला. या पण परत तेवढ्याच जे आकार एवढ्या 7.5 इंचापर्यंत आपल्या ह्या मिऱ्या झाल्या पाहिजेत, जेवढ्या जे आकारावर बसतील तशा त्याप्रमाणे. मी तुम्हाला याच्यात काहीही स्किप न करता दाखवते. कॅमेरा संपूर्ण ॲडजस्ट करावा लागतो हे सगळं एवढं मोठं कापड दाखवण्यासाठी. मग तुम्हीही स्किप न करता व्हिडिओ पहा तरच तुम्हाला हा व्यवस्थित कळेल, कारण हे थोडी धोती किचकट असते. आता बघा झालंय शिवून आपलं. आता मी ह्या जे भागावर ठेवते, जस्ट ठेवायचं आहे, शिवायचं नाही. आणि हा वरना जो फ्लॅप जाईल ना त्या फ्लॅपला तो प्लीटेड भाग शिवायचा आहे, जिथे आपण चुन्या पाडलेल्या आहेत त्या या वरच्या फ्लॅपला शिवायच्या आहेत. आता मी शिवून घेते आहे. आपल्याला एक टीप मारायची आहे, तिथे एकच सिंगल टीप मारूया, नंतर आपली डबल टीप येणार आहे. झालाय आता हे शिवून, हा पण भाग शिवून झालेला आहे. आता काय करायचंय आपल्याला, जो वरती फ्लॅप आलेला आहे ना, हा बघा हा फ्लॅप आहे आपला, तो जो एक्स्ट्राचं कापड आहे त्याला आपण मिऱ्या पाडूया आणि बॉलपिनने फिक्स करूया. बॉलपिनने फिक्स करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की बाजूचा जो जे आकाराची आपली जी शिवण आलेली आहे तो अर्धा इंच भाग सोडायचा आहे आणि त्याच्या बाजूला आपल्या ह्या मिऱ्या फिक्स करायच्या आहेत, कारण आपल्याला मधली जी जो जे आकार आहे ना तो नंतर जॉईंट मारायचा आहे. जसं आपण पॅन्टला मध्ये जॉईंट मारतो ना, एकदम तसंच आपल्याला ह्याला जॉईंट मारायचं आहे. आता हा उजवा पण पाय तयार झालेला आहे आणि मघाशी तयार केला तो डावा पाय होता. असे हे दोन्ही पाय आपले तयार झालेले आहेत. हे पहा मी दाखवते इथे तुम्हाला दोन्ही पाय. चला तर आता काय करायचं आहे, आता आपल्याला मधली उंची जी आहे ना ती जॉईन करायची. आता बघा काय करायचं आहे, प्लीटेड भाग ज्या साईडला आला आहे मिऱ्यांचा त्या साईडला त्या दोन्ही भाग एक साईडलाच ठेवायचे मिऱ्यांचे भाग, आणि जो प्लेन भाग आहे तो पाठच्या साईडला जाणार आहे. ही पुढची बाजू असणार आहे. आता मी सगळे बॉलपिनने आधी फिक्स करते आणि त्याच्यानंतर मग आपण शिलाई मारून घेऊया. त्याला डबल टिप मारायची आणि ओव्हरलॉक करून घ्यायचा आहे. आता हे संपूर्ण बॉलपिनने आधी फिक्स करून घेऊया.
झालंय बॉल पिनने फिक्स करून इथे. आता आपण याला इथे शिलाई मारून घेऊया. डबल टिप मारायची आणि ओव्हरलॉक करायचा आहे. हे पहा, इथे आपला जे भाग शिवून झालेला आहे. आता काय करायचं आहे, ज्या निऱ्यांना आपण बॉलपिन लावलं होतं ना त्या आता फिक्स करूया. आता सांगू मी तुम्हाला मी आधी का नाही फिक्स केल्या त्या, कारण कधी कधी काय होतं, जेव्हा आपण जे भाग जॉईन करतो ना तेव्हा त्या शिवणामध्ये येतात. आधीच तुम्ही जर जवळ फिक्स केल्या असतील तर मग तुमचं काम परत डबल वाढणार. म्हणून आधी बॉलपिनने लांब फिक्स करून ठेवायच्या तात्पुरतं आणि नंतर मग शिवायचं. आता बघा वरती मी त्यांच्यावर शिलाई मारते आहे. व्यवस्थित ॲडजस्ट करायचं, लक्ष द्यायचं की एखादी पण निरी सुटली नाही पाहिजे आपली, असं बघून व्यवस्थित आपण टाकायचं. आणि वरती जर एखादा थोडासा कपडा काय आला असेल तर कट करून टाकायचा, तो निऱ्यांमध्ये येतोच तो. आता ही नेफापट्टी मी घेतलेली आहे. ही रुंदीला मला 14 ते 15 इंच आपण घ्यायची आहे, त्याच्यापेक्षा जास्त नको. सीटची जेवढा घेर असतो ना, आता 26 इंचचा घेर असतो त्याप्रमाणे घ्यायचं आणि उंचीला मी ही 6 इंच घेतलेली आहे. ठीक आहे. आता काय करायचं आहे, मी कट करते जो एक्स्ट्राचा काय भाग आहे तो, आणि 1 इंचावर मी इथे शिलाई मारते आहे. बघा 1 इंच सोडून शिलाई मारायची, अर्धा इंच नाही. आणि वरपर्यंत शिलाई कुठपर्यंत यायचं आहे, 1.5 इंच भाग मोकळा सोडायचा आहे, तो शिवायचा नाही आहे. झालेलं आहे आपलं तर हे शिवून. आता मी दाखवते तुम्हाला बघा, ओपन का आता एक्स्ट्राचं काय कापड असेल ते कट करून टाकूया. पट्टी सरळ करून घ्यायची आहे. आणि आता बघा हे जे मी 1 इंच मोकळा सोडला आहे ना त्याच्यात आपल्याला दुमडपट्टी करायची आहे. असं दोन्ही बाजूने आपण ती दुमडपट्टी फोल्ड मारून शिवायची आहे. आता ही बघा, ही एक साईडची दुमडपट्टी मी करते आहे, वरपर्यंत शिवत जायचं आहे. आणि तसंच दुसऱ्या बाजूची पण आपण दुमडपट्टी करून घेऊया.
परत शिवत जायचं आहे शेवटपर्यंत खाली. असं केलंस ना की ही म्हणजे ही आपल्याला आपली नाडी टाकायची ही फिनिशिंग असते ही अशी. हे झालंय. आता जो वरचा 1.5 इंच भाग मी मोकळा सोडलाय ना तो आतमध्ये आपल्याला फोल्ड मारायचा आहे 1 इंचावर. कशाला? आता आपल्याला याच्यातून नाडी टाकायची आहे किंवा इलास्टिक टाका, पण मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की इलास्टिकच टाका. आता हे मी संपूर्ण शिवून घेते आहे 1 इंचावर. आपल्याला इलास्टिक का, तर लहान मुलं इरिटेट होतात, त्या नाडी खोला सोडा, त्यांना सारखं वॉशरूमला जायचं असतं, तर मग ते सोडघाल करताना कंटाळा करतात, म्हणून मग इलास्टिक असला की बेटर. तर आपली नेफा तयार झालेला आहे. आता आपण आपला म्हणजे फोल्ड मारायचा आणि साईडला आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची चॉकने. आता ती का करायची मी पुढे दाखवते तुम्हाला. कारण बघा इथे आपला धोतरचा हा भाग कमरेकडचा मोठा आहे आणि नेफा छोटा आहे. तर बघा काय करायचं आहे, आपल्याला प्लीट्स टाकायचे आहेत. एक्स्ट्राचा जो भाग आहे ना तो प्लीट्स टाकायचे. तर आता जिथे पाठीमागे जे भाग आलेला आहे ना तिथेच मी 2 भाग, एक लेफ्ट साईडने 1.5 इंचाची प्लीट टाकते आहे आणि राईट साईडने पण 1.5 इंचाची, 1.5-2 इंचाची अशी तुम्ही टाका. आणि मध्ये मध्ये जरी टाकल्यात ना तरी काही हरकत नाही आहे कसंही. तर ह्या बघा, ह्या मी बॉलपेनने फिक्स करून घेतलेल्या आहेत त्या. आता आपण नेफा जॉईन करून घ्यायचा. तर धोतर सरळ आणि नेफा उलटा करायचा आता इथे, ठीक आहे. आणि आता तो धोतर त्या नेफ्यातून बाहेर काढून घ्यायचा. आणि जिथे बघा समोर आपला नाडी टाकायचा जो भाग आहे ना तो बरोबर समोर सेंटरला आला पाहिजे, तिथे मी बॉल पिनने फिक्स केलं. आणि तसंच मागे बघा मी चॉकने मार्किंग केली होती, तिथे पण मी पाठचा जे भागची जॉईंट आली आहे ना ती फिक्स करून घेतली, ठीक आहे. आता तरीही जर तुम्हाला असं वाटत असेल की धोतरचा कपडा जास्त आहे तर मध्ये मध्ये प्लीट टाका, काही हरकत नाही आहे, कारण हा लूजच असतं. ह्याला असं काय एवढं काय असं रूल नाही आहे की बाबा हा इथेच ही प्लीट आली पाहिजे, इथे नाही आली पाहिजे, एवढं काय असं ह्याचं हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे. आता हे झालं आहे आपलं संपूर्ण. आता आपण ह्याला टिप मारून घेऊया. डबल टिप मारायची आहे आणि परत ओव्हरलॉक पण करायचा आहे.